बट माझ्या एक पप्पांनी सांगितलं, माझ्या एक पप्पांनी,
माझ्याकडे बघ रे. हा, तू माझ्याकडे बघ.
मी झोन आउट होतो.
हम्म.
हा तू मग ते मंद वाटतोस.
ठीक आहे. सारखी तोतली नाही म्हणजे स्पष्ट
स्पष्ट आपण तोतले
दादासारखी तोतली नाही.
पण हा अनुभव एक खतरनाक होता माझ्या लाईफमध्ये.
जात असता असता मध्ये असता असता जात असता असताना रस्ता
जाता जाता रस्त्यामध्ये भेटले मला वाघ.
कट कट कट.
मला म्हटलं खाली वाघ.
अरे वा.
जात.
आम्ही रस्त्यावरनं जात असता असता
मग तेव्हा मी घाबरलो.
रोहितला मी फक्त म्हटलो की मला एक राईट दे, तर तो म्हटलं मी राईट देणार नाही, लेफ्ट देईन.
LIKE करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, विसरू नका कधी.
प्रमोशनला पक्का आहे हा.
ओंकारला काय अनुभवलाय का नाही?
मग तो अस मला असं स्वतःला काय अनुभव नाही आला, पण पप्पाने एकदा मला किस्सा सांगितलेला महाडमधलाच. तर त्यांचा एक मित्र होता आणि लहानपणी कसं ते म्हणजे कॉलेजच्या टायमाला होते ते सगळे, पप्पाच्या कॉलेजच्या टायमाचा विषय तो.
एकच मिनिट, तू तुझी नजर इकडे आहे का?
हम्म.
नाही, कारण की असं वाटेल.
अरे तू काय करतो, तू डायरेक्ट इकडे बघतोस.
हम्म.
हा, तू माझ्याकडे बघ.
मी झोन आउट होतो.
हा
हम्म.
ठीक आहे.
तू मग ते मंद वाटतोस. म्हणजे माझा असा स्वतःचा काही किस्सा नाही आहे, बट माझ्या एक पप्पांनी सांगितलेलं, माझ्या एक पप्पांनी
माझ्याकडे बघ रे.
वा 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 वा.
सापडलाय, डीओपी पण असतो तिथे. ठीक आहे, परत एकदा रिटेक रिटेक.
माझ्या एक पप्पांनी सांगितलं. माझे एक पप्पा आहेत.
माझ्या पप्पांनी एक सांगितलं असं नाही बोलत का?
ठीक आहे ठीक आहे, परत एकदा परत एकदा. डॅडी बोलू काय? नको.
डॅडी.
तर वडिलांनी वडिलांनी
वडिलांनी आधारयुक्त
बोल.
दादासारखी हे स्पष्ट तोतली नाही रे आपली भेंडी, नाही तर बोललो असतो स्पष्ट.
दादासारखी तोतली नाही म्हणजे स्पष्ट.
आपण तोतले ना
दादासारखी तोतली नाही.
तोतली.
दादासारखं स्पष्ट. म्हणजे माझा असा स्वतःचा काही किस्सा नाही आहे, बट मला एकदा पप्पांनी सांगितलेलं की त्यांच्या कॉलेजच्या टायमाची गोष्ट आहे ती. तर त्यांचा एक मित्र होता, म्हणजे आपल्याला कसं लहानपणी त्या स्मशानभूमीत जावा, तुझ्यात दम आहे का भाई, तू रात्रीचं जाऊन दाखवतो का स्मशानभूमीत, तर जाऊन दाखव असं.
हम्म. नाही.
असेच पप्पाने पप्पांचा एक मित्र होता आणि तो पप्पाने बोलत होता की जा भाऊ स्मशानभूमीत. तर पप्पा आपले बोलले, नाही नाही मी नाही जाणार. तर पप्पा पण बोलले जा बरं तू जाऊन दाखवतोस, दाखव चल. हा बोलतो मी नाही घाबरत कुणाला, मी जातो स्मशानभूमीत. रात्री बाराची गोष्ट. हे हा गेलाय माणूस पप्पांचा मित्र, आणि आपला तो नवीनगरमधलाच आहे, महाडमधलाच आहे तो माणूस. आणि गेला हा स्मशानभूमीत आणि जाऊन आला. आल्यानंतर मग पप्पांना म्हणतो की नाही मला काय होत नाही, मला काय झालंच नाही, तू उगाच घाबरलास. पप्पा बोलले ठीक आहे. मग परत दुसऱ्या दिवशी सेम असंच परत बोलला तो की जा बरं तू जा स्मशानभूमीत जाऊन दाखव.
हम्म.
पप्पा बोलले मी नाही जाणार, तू जाऊन दाखव बरं. आणि हा गेला नेक्स्ट दुसऱ्या दिवशी पण गेला स्वतः.
हम्म.
आणि तिथं गेल्यानंतर आहे ना हा स्मशानभूमीच्या बाहेर असं बघतोय पप्पांना, आणि पप्पा इकडनं बघतायत.
आणि हा त्या त्या दरवाजा काय ते असतं ना एंट्रन्स, तिकडनं असं बघतोय.
हम्म.
तर तो जोर जोरात पप्पांना सांगतोय की अशोक अशोक, माझ्या पप्पांचं नाव अशोक आहे, तर की ये लवकर वाचव वाचव मला, माझा हात कोणीतरी धरलाय. तर पप्पांना वाटलं हा पकवतोय कारण की हा तिकडं
हम्म.
हम्म.
बोलवण्यासाठी.
मजाक करतोय हा.
तर पप्पाने इग्नोर केलं की एवढं लक्ष दिलं नाही. पण तो सिरियसली चार पाच वेळा एकदम बेकार लेवलच्या आवाजाने ओरडत होता.
हम्म.
म्हणजे नॉर्मल आपण ओरडतो की गंडवायला काय आपण किती ओरडतो की भाई थांब थांब थांब, तो एकदम एक्सप्रेस जास्त आवाजाने तो बोलवतो की वाचव वाचव वाचव.
हा.
तर पप्पांना थोडं वाटलं की नाही समथिंग काहीतरी रॉंग आहे.
Something went wrong.
<laughs> तर मग पप्पांनी तरी एवढं गेलेच नाहीत आतमध्ये. आणि मग तो डायरेक्ट तो असं उतरून पळत आला जोरात तिकडं, आणि पप्पांकडे बघितलं पण डायरेक्ट पळत गेला डायरेक्ट. तो म्हटला हे मला मारतोय, हा मला मारतोय ना, गेला. आणि कट टू दोन तीन दिवसांनी त्यांनी स्वतःची आत्महत्या केली आणि तो मेला.
चायला.
काय बोलतो?
ही रिअल स्टोरी आहे. म्हणजे मी पप्पांना विचारलं की मग तो आजोबा माणूस आहे का नाही, म्हटलं नाही, तो डायरेक्ट तीन दिवसांनी आत्महत्या त्यांनी स्वतःहून केली. म्हणजे हे कधीतरी मला असं वाटतं की रिअल असतील. आपल्या माझ्यासोबत तर कुठला अनुभव नाही आलाय, बट
असू शकतो.
तसं पण मला महाडमध्ये तरी अजून एकदा एक्सपिरियन्स तसा आला नाही
आहे काही गोष्टी असतात. तो स्वतःला
स्वतःला. पण आउट ऑफ महाड मला खूप आलेत एक्सपिरियन्स. खूप म्हणजे खूप नाही, पण दोन तीन वेळा आला. आता आपल्यालाच तळजायला एकदा आलेला.
हम्म.
तळजायला अजून आपण दोघं बाईक्सवर येताना, बाईक्सवर तू तुझ्या बाईक्सवर होतास, मी माझ्या बाईकवर होतो.
बाईक्सवर.
तू तुझ्या बाईकवर येताना, मी माझ्या बाईकवर येताना आपल्याला बोरघाटामध्ये आलेला आवाज.
हा, बोरघाटामध्ये आलेला.
बोरघाटामध्ये
अच्छा, बोरघाटात पण आला होता.
हो.
काय काय एक्सपिरियन्स होता बोरघाटाचा?
बोर म्हणजे वरंधा घाटात आला असेल, वरंधा घाट.
नाही, तू आपण एकाच वरंदा एकाच बाईकवर होतो आम्ही.
हा, एकाच बाईकवर होतो आपण दोघं. बरोबर.
मे बी मी हेडफोन लावलेला आणि सौरभ विदाऊट हेडफोन होता. तर आम्ही चाललो ना, हेडफोन नव्हतं, मी हेल्मेट हेल्मेट घातलेलं मी.
तू हेल्मेट घातलेलास.
आणि आपलं पावसाचेच दिवस होते, असाच जून जुलै, हा गणपतीत जात होतो आम्ही.
गणपतीत आपण जात होतो.
जात असता असता मध्ये असता असता जात असता असताना रस्ता जात रस्ता जाता जाता रस्त्या जाता जाता रस्त्यामध्ये नाही ना.
टप टप कट कट कट.
जाता जाता रस्त्यामध्ये भेटले मला वाघ. मला म्हटलं खाली वाघ.
अरे वा.
हा, आम्ही रस्त्यावर जाता जाता थांबा एक मिनिट. आम्ही रस्त्यावरनं जाता आता आम्ही रस्त्यावरनं जात असता असता हे काय बोलतात रे याला,
रस्त्यावर जाता जाता.
जाता जाता बरोबर जाता
LIKE करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, विसरू नका.
भेटू पुढच्या भेटू पुढच्या पॉडकास्ट मध्ये.
प्रमोशनला पक्का आहे हा.
ओके, चल. हम्म.
आम्ही रोडवरनं जाता जाता आम्हाला लेफ्ट साईडला अशी दरी होती आणि त्या दरीतनं आम्हाला दोघांना क- एकदाच आवाज आला जोरात. मला वाटलं पहिला मला भास झाला असेल, कारण की मी हेल्मेट घातलेला, म्हटलं मला भास झाला असेल.
ओके.
पण नंतर मी सौरभला विचारलं की अं, तुला कसला आवाज आला?
हम्म.
तो म्हटलं नाही आला. नाही.
तर मग मी सौरभला विचारलं की अं, तुला कसला आवाज आला काय? तो म्हटला हो आला मला पण. पण नंतर आम्ही त्यावर काही लक्ष दिलं नाही, कारण की आम्हाला वाटलं काय असेल प्राणी वगैरे. पण तो प्राण्यांचा बिलकुल आवाज नव्हता. असं कोणतरी जोरात किंचाळतोय खालतून असा आवाज येत होता.
कसा आवाज होत होता म्हणजे?
असं म्हणजे अ, एखादा इको मध्ये होता.
इको मध्ये होता का जास्त?
इकोमध्ये खूप जास्त म्हणजे असं कोणाचं
हम्म.
हाय फ्रिक्वेन्सी.
म- हा
एकदम असं कुठला तरी प्राणी अडकल्यावरती कुठेतरी कसा आवाज येतो तसा.
अडकला असेल प्राणी.
पण प्राण्याचा नव्हता तो.
नाही, पण दरी होती, सरळ खालती दरी होती.
अच्छा.
सरळ दरी होती. असं काय तिथं कुठला प्राणी असं थांबू शकत नाही.
आवाज येणं इम्पॉसिबल होतं.
आणि मला भोर घाटातच एक असा, जेव्हा आम्ही दोघं जात होतो, बाईकवर जात होतो, दुसऱ्या दिवशी काहीतरी होतं.
हा हा आपण दोघं बाईकवरच, आम्ही दोघं पण जात होतो. आम्ही इकडनं, तू सांगतोस, आम्ही इकडनं जात होतो, पुण्यावरून जात होतो महाडला.
हा सांगतो.
हम्म.
आणि काय होतं, जत्रा होती तेव्हा, छबीर आपला महाडचा.
नाही नाही नाही, दिवाळी होती.
दिवाळी होती का? हां, परत कटा.
दिवाळी, दुसऱ्या दिवशी दिवाळी होती.
तर आम्ही पुण्यावरून जात होतो महाडला आणि त्या टायमाला I think Diwali होती.
हम्म.
तर महाडमध्ये दिवाळी तुला माहिती आहे, पहिले पहाट खूप
हो.
अरे जबरदस्त.
सगळे एकत्र येतात आणि त्या टॉपिककडे जात नाही. तर आम्ही दोघं जण बाईकवर जात होतो, रात्रीचं निघालेलो आम्ही, सात सात वाजता निघालेलो.
हम्म.
आणि गेलो मस्तपैकी, चाललो बाईकवर, हा मागं बसला, मी गाडी चालवतोय. <laughs> आणि ह्याला जाता जाता ह्याला टाळ्यांचा आवाज,
अहो, सौरभला.
ह्याला हा ह्याला भास झाला की कुठं कोणतरी टाळ्या वाजवतंय.
म्हणजे ॲक्च्युअलमध्ये मला अ, असा घाट होता आणि घाटाच्या बाजूला असे कडा होता.
हम्म.
तर तो असा टर्न होता, त्या टर्नला असं एक झाड होतं. त्या झाडाच्या मागे त्या कड्यावरती मला असं वाटलं की दोघं जण बसलेत आणि टाळ्या वाजवत आहेत किंवा असं बोलता बोलता आपण कसं टाळी मारतो हसता हसता, तसं मला वाटलं बसले असतील. काय काय लोक बसतात असे ड्रिंक वगैरे करायला घाटामध्ये, तसे बसले असतील. तर आम्ही पुढे गेलो, टर्न मारला, तिथं कोणच नव्हतं. आणि मला प्रॉपर आवाज आलेला असा आणि प्रॉपर दिसलेलं पण. जसं आम्ही जवळ,
दोघांना पण आला आवाज?
नाही मला नाही
तुला तुला
मलाच आला फक्त, ह्याला नाही आला, मलाच आला फक्त.
आला अजून, मला आलं नाही,
तर असा एक.
मला अजून जाणवलं नाही. ते काही गण वगैरे असतं का, मनुष्यगण आणि काय त्यांनाच फक्त दिसतं असं काही
हम्म. असं असतं काहीतरी म्हणतात.
मे बी, कारण की मला
पण मी काय
मनुष्य
अजून काही मी पण स्टडी काही केला नाही त्याचा.
त्याच्या एवढा डीप मध्ये नॉलेज नाही मला पण.
बट काही लोकांना ह्याला जरा जास्त अनुभव.
नाही, कोकणात म्हटलं की अरे इथले पुण्यातले लोक तर कोकणातल्या लोकांना लय घाबरतात, माहित नाही का?
हम्म.
अफवा पण असतील मे बी. पण
पण ते सगळं घाबरू दे, पण लाईक करायला, शेअर
विसरू नका.
लाईक करायला तुम्ही घाबरू नका.
करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही कधी घाबरू नका.
घाबरू नका.
लाईक करायला घाबरू नका. पण ते कोकणातली भूतं तुम्हाला छळतील येऊन.
नाही पण अं, अशा याच्यावरनं आपल्या कोकणचं खूप नाव खराब झालेलं आहे
हम्म.
हा, भूताच्या गोष्टीवरून.
भूताच्या गोष्टीवरनं.
अरे भरपूर.
पण तेवढं हॉरर नाही आहे रे, म्हणजे मला असं वाटत नाही.
नाही,
अरे आपण लहानाचे मोठे
हॉररपेक्षा लोक असं
हॉरर कसं आहे
झालो.
म्हणतात की जे आपण काळा जादूटोणा वगैरे करतो
माहिती आहे का?
का ते
हा, नारळ बिरळ उतरवणं.
कोकणचे लोक, जे की आपण करत नाही.
करत नाही वय महाराजा काहीतरी, आता रील पण फेमस झालेत भरपूर त्याचे.
नाही नाही, अ, कसं आहे, ह्या गोष्टी अ, ह्या गोष्टी सगळीकडेच होतात. पण कोकणातच असं का बोलतात? कारण की लोक जास्त, महाराष्ट्रातली लोक जास्त टुरिझमसाठी कोकणात जातात आणि तिकडच्या ज्या काही गोष्टी असतात त्या सगळीकडे पसरतात.
बट हे जे
जेव्हा ते परत जातात तेव्हा ते पसरतात. त्याच्यामुळं असं सगळ्यांना एक अ, आहे की कोकणामध्येच तसं असतं, पण ते शक्यतो सगळीकडेच असतं.
म्हणजे ते नारळ वगैरे फोडणं ते चांगल्या कामासाठी पण करतात आपल्या कोकणामध्ये.
हां, का चांगल्याच कामासाठी करतात ते.
हो.
ते असं जादूटोणामध्ये नाही करत.
काही लोक असतात.
हे उगाच मला वाटतं उगाच अफवा पसरवले
हम्म, आपण कोकणचं नाव बदनाम करत
अफवा अफवा.
आणि रीलमध्ये पण उगाच की अं, ते मला काय फालतूगिरी वाटते ती.
नाही ठीक आहे, ते कॉन्टेंटसाठी आपण करू शकतो.
कॉन्टेंटसाठी ठीक आहे, बट रिअलमध्ये
हम्म.
हम्म.
तसं नाहीच आहे ना. तर अं, अजून एक अजून एक किस्सा आठवतो आम्हाला.
अरे पण ते जाऊ दे. अच्छा, तुझ्याकडे आहे.
हां, आपण अं, एकदा ट्रिपला गेलो त्या
हम्म. हा
हम्म.
रिसॉर्टला. तो तर जा भाई, जायला पण रस्ता एकदम डेंजर, जंगला बिंगलातून.
बॉस, तो खतरनाक. पण तो रस्ता संपता संपत नव्हता, किती आतमध्ये
हम्म.
हां,
होतं ते हॅपीलँड.
पानशेतमध्ये होतं ना ते?
पानशेत नाही, पानशेतच्या पुढे
भरपूर आत रे, पानशेतच्या.
पानशेत पण नाही,
होतं ते.
पानशेतच्या पुढे होतं.
खूप पुढं होतं.
अरे ऑलमोस्ट तिकडनं आपला रायगड ज- जवळ होता.
आपणच सगळे गेलेलो.
हम्म.
तर अं, जेवण वगैरे झालं सगळं मस्त. पहिले स्विमिंग पूल वगैरे मध्ये सकाळी झालं आणि संध्याकाळी आपलं आठ साडेआठला नऊला जेवण झालं आणि मग सगळे दहापर्यंत झोपायला गेले.
हो, अंताक्षरी खेळत होतो ना काहीतरी.
हां, सगळं आपण गप्पा गोष्टी झाल्या आपले, साडे अकरा वाजले,
हम्म.
साडे अकरा, हा साडे अकराला
साडे अकरा वाजले तेव्हा.
साडे अकरा वाजले होते.
गेलेलो आपण सगळे झोपायला.
आणि झोपल्यानंतर काय झालं, तुम्ही झोपला सगळे, पण हा आणि मी आम्ही जागा होतो. म्हणजे आम्हाला असं एवढं लवकर बोललो, एवढं लांब आलं, कुठं झोपायचं आपलं. थोडीशी बकचोदी चालू होती आमच्या दोघांची.
हम्म.
गाण्यांच्या भेंड्या काय करतोय आम्ही, काहीतरी गाणे काहीतरी बोलतोय दोघंच. हां, आणि त्या वाजलेले बारा साडेबारा वाजलेले तेव्हा. आणि त्या टायमाला काय झालं, आम्ही दोघं एक गाणं, मला अजून आठवतं तो गाणं कुठलं आहे, तो कहाणी सुनो जुबानी सुनो, तो गाणं आहे ना ह्याचं.
हम्म.
तर तो अं, बोलत होतो आम्ही दोघं. आणि ते गाणं बोलता बोलता ना आम्हाला साईडनं कुठनं तरी आवाज येतोय की हम्म, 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 हम्म. आणि सेम तो म्युझिक वाजतोय, म्हणजे तो असं गुणगुणतोय, तो पण गाणं आमच्यासोबत गुणगुणतोय.
हो.
मग आम्ही काय बोललो, आम्ही स्टॉप केला तो गाणं आणि बोललो आता येतो का आवाज? तर तेव्हा आवाज येत नव्हता. तर आम्ही काय केलं, परत लावलं ते गाणं मोबाईलवर आणि परत बोलायला लागलो. तर परत तो आवाज आम्हाला यायला लागला. तर हा जरा घाबरलाच. तर मी बोललो की जरा बघून येतो की पुढे काय काय आहे का, कोण आहे का. मला थोडंसं एवढं काय भीती वाटत नाही त्या गोष्टीची. मग मी गेलो आणि बघितलं तर कोणच नव्हतं. दोन तीन खोल्या बघितल्या.
हा,
अरे यार सगळ्या हे येतं, ऑटो करेक्ट येतं ते आपलं.
मे बी तेव्हा त्या- तिथे कोणच नव्हतं आपल्याशिवाय. आपण आपल्या
हा,
हो,
हा, आपणच
दहा जणांशिवाय सगळ्या
अख्ख्या रिसॉर्टला
होतो.
रूम.
आपणच होतो.
आपण
कोणच नव्हतं.
आपण किती होतो?
आपलीच टीम होती फक्त दहा
नऊ नऊ दहा जण
दहा दहा जण
दहा जण, अकरा
होतो आपण.
होतो.
जण होतो, अकरा जण होतो.
हा, अकरा जण होतो.
तरी तिथे दोन रूम रिकामे होते.
अकरा जण होतो, बरोबर.
ते मी रूम चेक पण केलं तिथं
रिकामा होता हा.
हो.
कोण आहे का, कोण लपलंय काय का.
हम्म.
तर तिथं कोणी नव्हतं. मग आम्ही मी बोललो चल जाऊ दे, भात झाला असेल परत एकदा. मग परत एकदा मस्ती, आपल्यात एक असते मस्ती, किडा असतो एक भरपूर गाण्याला.
हम्म.
आणि तो किडा आमचा वाजला आणि आम्ही परत थांबलो तिथंच आणि परत आम्ही बोलायला लागलो. तर परत तोच आवाज यायला लागला. मग आपल्यातला एक हरीश नावाचा एक पोरगा आहे बघ, तर तो तो मी आणि हा आम्ही एकाच रूममध्ये झोपणार होतो ना, तर तो आतमध्ये झोपलेला, मग तो पण उठून बाहेर आला.
हम्म. हम्म.
आणि मग त्याला आम्ही बोललो की इकडे ये भाई, की तुला पण आवाज येतो का बघ जरा.
हम्म.
तर आम्ही परत एकदा तो मोबाईलमध्ये गाणं लावलं, तर परत एकदा तो त्याला पण ऐकायला गेला.
हम्म.
म्हणजे एवढं तर कळलं की सगळ्यांना ऐकायला जातंय. मग तेव्हा गाणं पटली आमची आणि मग आम्ही गेलो रूममध्ये झोपायला. बोललो जाऊ दे भाई, आता रिस्क नको घ्यायला.
हम्म.
तर रूममध्ये झोपायला गेलो एकदम आम्ही त्या एक एवढ्याशा बेडमध्ये आम्ही तिघं जण एकदम चिटकून झोपलो.
हम्म.
आणि दुसऱ्या दिवशी सकाळी काय झालं, अं, तो हरीश गेला, हर्षद गेला आंघोळीला, बरोबर
हा.
हम्म.
आंघोळीला गेला आणि आम्ही दोघं त्या रूममध्येच होतो. आणि कुठल्याच रूमचं जळलं नाही, आमच्या रूमचे डायरेक्ट स्पार्किंगच झालं.
हो, स्पार्किंग झाली ती.
हे जर लाईट लावले डायरेक्ट
कुठं?
आमच्या आंघोळ करता करता ना?
गिझरचं स्पार्क झालं डायरेक्ट. तो तर डायरेक्ट टावेलवरच आला बाहेर. आणि नंतर ह्यानी पण मला सांगितलं की ह्याला रात्री झोपताना ह्याला पण त्रास झाला. ह्याला असं वाटलं की इकडचं कोणीतरी हे करून घेतलं काय.
कोणाला तुला झालेलं?
मला हो, म्हणजे असं मला वाटतं की इथलं एकदम असं माझ्या कंट्रोलमध्येच नाहीये.
हो काय?
मग हळूहळू ते इकडनं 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 असं येत गेलं. नाही पण मी असं उपडी झोपलेलो आणि मला ते फील होत होतं की या साईडचं असं काहीतरी होतंय मला.
हम्म. आणि तो तो मामा असतात बघ तिकडचे, त्या लँडवाले
हम्म.
केअरटेकर.
हम्म.
केअरटेकर मामा लोक, त्याला आम्ही सांगितला विषय. पण तो म्हटलं की कालची रात्र काहीतरी कुठली होती,
अमावस्येची रात्र.
अमावस्या.
अमावस्येची होती. हे प्रत्येक केअरटेकरचा डायलॉग ठरलेला असतो का?
हा ठरलेला ठरलेला.
ठरलेलं असतं, ती स्क्रिप्ट अशी दिलेली असते ना.
म्हणजे काही झालं की भाई अमावस्येची रात्र होती,
अमावस्येची रात्र.
अमावस्येची रात.
मग तुमच्या गांडीतलं उगले
हा म्हणजे त्यांना त्यांचं हॉटेल बदनाम नाही करायचं ना.
बदनाम नाही करायचं. अमावस्येची रात्र होती, तुम्ही आलात कशाला हा प्रश्न आहे.
पण पण त्यानंतर दोन तीन दिवसांनी आपल्याला ते आम्हाला कळलं की तिथं हॉटेल व्हायच्या आधी स्मशानभूमी होती.
बापरे.
बरोबर, तिथे बाजूला नदी पण होती, तिथे असेल सुद्धा.
नदी पण होती. हम्म.
हम्म.
खरं हे मला आज कळलंय.
सम समोरच समोरच नदी
हे मला पण नव्हतं माहिती.
अरे हरीश, तोच हर्षद बोलला ना आपल्याला की त्याचा भाऊ त्याने विचारलं की काय आहे तिथं, तो म्हटलं की तिथं पहिली स्मशानभूमी होती.
होती ना, काय ते बोलला हर्षद.
बापरे.
तिथंच असं नाही पण त्याच्या जवळपास त्या एरियामध्ये.
आणि अजून एक इन्सिडेंट झालेला सौरभ, तो चार्लीवाला सांग बरं त्यांना.
चार्लीवाला एक इन्सिडेंट झालेला, तूच सांग.
मी सांगतो. तर अजून एक किस्सा आहे माझ्याकडे.
देव देव.
तर दोन तीन तीन चार वर्षा अगोदरची गोष्ट आहे.
म्हणजे टोटल पाच, तीन आणि चार टोटल
हां, पा पाच वर्ष अगोदर,
सात सात सात
तीन सात सात.
सात वर्ष, पण एवढे मोठे झालो नाही म्हणून पाच वर्षाची गोष्ट आहे ती.
झाले, सात.
थांबून घ्या रे.
कोणत्या पाहिला?
मधल्या पायाला.
माझ्याबरोबर एक इन्सिडेंट झाला होता लोणावळ्याला. तर मी कंपनीचा गेस्ट हाऊस बुक केलेलं आणि ते फाय बी एच के विला होता. तर माझं जस्ट लग्न झालं होतं आणि आम्ही गेलेलो हनीमूनला गोव्याला. पण नंतर म्हटलं की ही पण नवीन होती, तर मी म्हटलं एक अजून एक फॅमिली ट्रिप जाऊ आपण, म्हणजे मम्मी पप्पांची पण हिची चांगली ओळख होईल, बॉन्डिंग होईल. तर आम्ही गेलेलो लोणावळ्याला तिकडे. तर सीन काय झाला, एक चार दिवसासाठी मी बुक केलेलं. एक दिवस मम्मी पप्पा राहिले आमच्याबरोबर आणि तो विला खूप मोठा होता आणि फाय बी एच के आणि आम्ही राहणार फक्त मम्मी पप्पा, मी, माझी वाईफ आणि माझी बहीण होती आणि एक छोटा माझ्या काकांचा मुलगा आम्ही बरोबर घेतलेला. सो दोन दिवस मस्त गेले. ज्या दिवशी हे सगळे गेले आणि आम्ही दोघंच राहिलो त्या विलामध्ये, त्या दिवशी असा एक इन्सिडेंट घडला होता की आम्ही एक केअरटेकर असायचा तिकडे, तो संध्याकाळी जेवण बिवण बनवायचा आणि सात वाजता निघून जायचा. आणि तो बंगलो जो असा होता ना, एकदम असा हाईटला त्याचा गेट होतं आणि स्टेप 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 करून आमचा एकदम शेवटचा विला आमचा होता.
हम्म.
आणि त्या दिवशी काय झालं नेमके सगळे जे पुढचे जे विला होते वेगवेगळ्या कंपन्यांचे होते ते, ते सगळे खाली झाले. सगळ्यांनी चेकआउट केलं होतं आणि आम्हीच फक्त त्या विलामध्ये राहिलो होतो.
आणि म्हटलं चल, मी माझ्या वाईफला म्हटलं की चल आपण एक चहा ठेव, आपण फिरून येऊ जरा लोणावळ्यात जाऊन येऊ मस्तपैकी, थोडी शॉपिंग पण करायची होती. म्हटलं ठीक आहे. चहा ठेवली तिने, मी बिस्किट, माझं फेवरेट बिस्किट मी आपलं घेतलं, एक टेबलवर ठेवलं. पण नंतर म्हटलं एक काम करू आपण, चहा आल्यावरती घेऊ, परत मला चहा लागतो सारखा जरा आधीमध्ये, आता जरा कमी झाला पण आधी खूप चहा घ्यायचो.
चहा.
तर मग सीन काय झाला,
हा.
सीन झाला असा की आम्ही चहा न पिता बाहेर गेलो, बिस्किट तसंच ठेवलं आणि चहाचं पातेलं जे आहे ते असंच डायनिंग टेबलवर ठेवून दिलं.
कट. हम्म.
आणि नंतर मग आलो आम्ही एक एक दीड तासाने आलो असेल, फिरून बिरून जरा थोडे कपडे वपडे घ्यायचे होते, घेतले, आलो. तिला म्हटलं चहा गरम कर. चहा तिने गरम केला, कपात ओतला, बघतो तर बिस्किटचा पुडा टेबलवरून गायब, डायनिंग टेबलवरून. अरे म्हटलं आत्ता जाताना एक तासापूर्वी इथंच ठेवलेला, एक दीड तासापूर्वी गेला कुठे? मी माझ्या बेडरूममध्ये जाऊन बघितलं, बाकीचे ते तीन चार बेडरूम असेच होते, तिकडे गेलंच नाही.
हम्म.
त्यामुळे तिकडं ऑब्विस तिकडे बिस्किटचा पुडा जाणं शक्यच नाही. तरी पण आम्ही जाऊन बघितलं नाही. संध्याकाळ जशी झाली, सात वाजले, सात साडेसात झाले, ती म्हणायला लागली की मला ना असं काहीतरी वेगळं निगेटिव्हिटी वाटते इकडे, आपण इकडनं निघूया. म्हटलं अरे काय नाही, आजची रात्र राहू, उद्या उद्या सगळे जाऊ. तसं मला तीन दिवसाचं बुकिंग अजून होतं एक्स्ट्रा. पण ही म्हटली की नाही. जसे आठ वाजले मग ही वाट ही म्हणायला लागली की मला ना कसं तरी अनइझी फील होतं आहे आणि मला असं वाटतं कोणतरी तिसरा पण आहे आपल्या रूममध्ये, एकदम खतरनाक हे वाईब तिला असं जाणवलं.
ओके.
मग मी म्हटलं ठीक आहे चल जाऊ. बॅगा काय आमच्या दोघांच्याच होत्या, पटकन कपडे भरले, निघालो आणि बघतो तर बिस्किटचा पुडा टेबलावरती परत. मग तेव्हा मी घाबरलो. घाबरलो म्हणजे जरा मला थोडंसं वाटलं की अरे हे असं कसं काय होऊ शकतं की एवढं अख्खा बंगलो बघितला आणि नाही, आणि आता निघताना बिस्किटचा पुडा परत डायनिंग टेबलवर कसा?
हम्म.
ती पण घाबरली, ती एकदमच घाबरली. पण मी पण घाबरलो, मी पण दाखवलं नाही तिला की मी घाबरलो म्हणून. आम्ही गेलो डायरेक्ट गेटवरती, त्याला चावी दिली केअरटेकरला. त्याला म्हटलं, तो म्हणतो क्या हो गया? म्हटलं नाही कुछ नहीं, हमारे काम है, हम जा रहे हैं अभी. आम्ही गेलो तिकडे, एक चांगला देव माणूसारखा रिक्षावाला आला नेमका. तो म्हटला की दादा तुमचं आत्ताच लग्न झालं, तुम्ही ट्रेनने जाऊ नका, तुम्ही तुम्हाला एस टीने जा, तुम्ही बसने जा. आम्ही तिकडनं बस केली डायरेक्ट स्वारगेट, स्वारगेटवरून रिक्षा करून घरी. पण तो एक्सपिरियन्स घरी आल्यावर सांगितला, खतरनाक. म्हणजे माझं लग्न होऊन काहीतरी एक दोन आठवडे झाले असतील, दोन हां टेन फिफ्टीन डेज झाले असतील, पण हा अनुभव एक खतरनाक होता माझ्या लाईफमध्ये.
तुझा काय असा आहे का किस्सा?
माझा असा रोहित दादासोबतच आहे. तळजाईला जेव्हा मी गेलेलो, त्यांनी नवीन बाईक घेतलेली तेव्हाच आम्ही रात्री बारा वाजता गेलो असू तेव्हा बाईकची अशीच राईड मारायला गेलो. सोबत दादा पण होता, त्यांनी त्याची कार घेतली, त्यांनी पण त्या दिवशीच कार नवीन घेतलेली. <clears throat> तर आम्ही गेलो.
हम्म.
तू नव्हतास ना सर तर खरं सांग. तर आम्ही गेलो तिघंजणं, दादा कारमध्ये होता आणि मी आणि रोहित दादा त्याच्या बाईकवर गेलो. तर तिथे मंदिराच्या तिथे जाऊन मी थांबलो, आम्ही बाईक घेऊन थांबलो. रोहितदाला मी फक्त म्हटलो की मला एक राईट दे, तर तो म्हटलं मी राईट देणार नाही, लेफ्ट देईन.
सॉरी.
Continue continue. तर मी रोहितला म्हटलं की अं, मला एक राईड दे, नवीन गाडी आणलीस तर बघू दे बाईकची. आणि तेव्हा माझी हाईट पोचत नव्हती म्हणून तुम्ही म्हटलो की म्हणजे आत्ता पोचत नाही, मग तुम्ही म्हटलं की मागे बस, तर तो बसला मागे. तर माझी हाईट पोचत नव्हती तर मग त्याला म्हटलं की मागे बस, आणि बसला तो मागे. आम्ही गेलो आणि तिथून जो अशी अं, खालती हे आहे, काय हा
ढलान.
तळजाईला हा खाली एक
तळजाईला खालती उतरायला आहे,
उतार आहे, उतार
थोडासा घाट आहे,
हा
उतार आहे.
घाट थोडासा घाट टाईप.
उतार आहे. तर मग उतारावर गाडी नेली, तिकडनं खालनं आम्ही गाडी आणली सुद्धा वरती. आणि जिथे अं, चढण आहे तिथे एकदम एक्झॅक्ट त्या पॉईंटला येऊन थांबलो.
हम्म.
आम्ही म्हटलो की वॉशरूमला जाऊन येऊ, तर जरा इथे कोपऱ्याला जाऊन येऊ आपण. तर रोहित दादा पण उतरला, बाईक पा साईडला पार्क केली आम्ही. आणि जसा तिकडे जाणार तेवढ्यात मला आणि त्याला रोहितदाला एकदाच जोरात आवाज आला. आणि माझ्यापेक्षा जास्त त्याला भा त्याला भास पटकन कळून जातो की कु- इथं निगेटिव्ह एनर्जी आहे किंवा काय, कारण की मला पॉझिटिव्ह एनर्जी येतो आणि त्याला निगेटिव्ह एनर्जी
हा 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 हा. अट्रॅक्ट इच अदर.
पुढे होतं. आणि मला असे समोरच असे अं, तीन चार असे म्हणजे अशी सावलीच दिसली. त्या सावलीमध्ये अशी हो दिसली.
दिसली तुला?
तर मग अशी जोरात ओरडताना आवाज आला मला तिथे.
अच्छा.
पण म- आम्ही तिथे जाणार तेवढ्यात आम्ही थांबलो. मी लगेच मागे आलो, रोहितदाला म्हटलं की अं, रोहितदादा इथे मला कसला तरी आवाज आला. हे मी वाक्य माझं कंप्लीट व्हायच्या आत अं, रोहितदा मला म्हटलं काहीच बोलू नको, गाडीवर बस आणि इथनं निघून जाऊ. मग मी काहीच बोललो नाही, तिथनं गेलो. आणि जसं मंदिराजवळ आलो तसा रोहितदाला विचारला का तू असं का बोललास तू? तो म्हटला जे तुला ऐकायला आलं ते मला पण ऐकायला आलं, त्यामुळे मी तिथं थांबवली नाही गाडी आणि तिथनं पटकन आपण गेलो. तर असं आमचा सीन होता.
हम्म.
नंतर मग येऊन शशाला आम्ही तेव्हा नाही सांगितलं, पण घरी येऊन सांगितलं.
हो, मी नव्हतो आलो, मी वरतीच थांबलो मंदिरापाशी.
हां, हा वरती थांबला. आणि हां त्यावेळेस जेव्हा आम्ही गेलेलो वॉशरूमला उतरताना तेव्हा तेवढ्यात नेमकी लाईट गेलेली, पूर्ण तळजाईवरची लाईट गेली. म्हणजे रात्रीचे तेव्हा आपले किती वाजले असतील, साडेबारा एक होते.
हो,
साडेबारा एक
साडेबारा झाला असेल.
हां तेव्हा गेलेलो आम्ही रात्रीचं.
रात्रीचं तळजाईला कसला
मी पण जाणार
हो
गेला तुम्ही?
होतो त्यांच्या मागे,
असेच आम्ही त्यांनी न- दोघांनी पण नवीन गाडी घेतली त्यामुळे गेलेलो.
तेव्हा चालायचं.
पण माझ्या गाडीचा साऊंड बंद पडला, मग मी थांबलो गाडी साईडला करून.
तीन चार वर्षा अगोदरची गोष्ट आहे. आम्ही पुण्यातच होतो शिकायला.
हम्म.
ग्रॅज्युएशनची गोष्ट आहे. तर आम्ही जिथं राहायचो ना, तर आमच्या शेजारी आमच्या शेजारी पण मुलं राहायचे. तर आम्ही काय करायचो, आपल्याला पहिले अं, ते हे ब्लँक शीट असायची ती, आपण ते भूत ब्लँक शीट, आपण ते भूत वगैरे
ब्लँक शीट,
हम्म.
बोलवायचो लहानपणी, वाटी वाटी
हम्म, हम्म, हम्म.
ओके.
वगैरे वगैरे ते
औजा
हा, राईट राईट राईट.
Ouija Ouija board Ouija board.
Ouija board.
तर आम्ही एकदा ठरवलं की रात्रीची लाईट गेलेली, बारा एक वाजता पुण्यातली पूर्ण लाईट गेलेली, तर आम्हाला काय टाइमपास नव्हता.
हा.
तर शेजारच्या मुलांसोबत आमचं जरा बोलणं चालणं होतं.
हम्म.
तर आम्ही दोघांनी विचार केला की आपण काय करू, अं, हे आहुजा बोर्ड बनवू आणि त्यांना जरा गंडवू, वाटी बिटी तू झालो, एक चार पाच क्वेश्चन डिसाईड करू, हे जे उत्तर पण आपल्याला माहिती असतील, म्हणजे आपल्याला वाटी वगैरे हलवायला बरं पडेल.
हम्म. हम्म.
तो गेम माहिती ना प्रत्येकाला की
हम्म.
हो हो हो.
हा, राईट राईट राईट.
असे क्वेश्चन असतात, मग ती वाटी हलली की समजायचं भूत आलाय. सो आम्ही अ, असे दोन तीन क्वेश्चन तयार केले. तर अ, आम्ही एक डिसाईड केलं की चार्लीची एज आपल्या एज आपल्याला सांगायचं आहे की कधी कुठल्या साली मेलाय तो, फिफ्टी पन्नास वर्षे तो मेला, असं आम्ही डिसाईड केलं की.
हम्म, हम्म, हम्म.
तर तो गेम तुम्हाला माहिती असेल ना की वाटी हल्ली की अ, अं, समजायचं की भूत आलंय वगैरे.
हा, राईट
चार क्वेश्चन, चार पाच क्वेश्चन विचारतात.
खेळलो ना आम्ही, पण आम्ही माहिती आहे, ऐकून माहिती आहे आम्हाला.
मग ती वाटी जर तिकडं त्या बरोबर ह्याला हलली की समजायचं भूत आलंय त्या वाटीत. तर तो गेम आम्हाला माहिती होता मस्तपैकी.
हम्म.
आणि त्या मुलांना, त्या आमच्या शेजारच्या मुलांना काय आयडिया नव्हती त्या गेमची. आम्ही हे क्वेश्चन ठरवलेले की चार्ली कधी मेलाय, पन्नासाव्या वर्षी मेला, हे दोघांना माहिती आहे आम्हाला.
हम्म.
ओके. तर मग आम्ही त्यांना बोलले चल काय करताय, आपण एक गेम खेळू, असं असं आहे, फुलं एकदम भूत वगैरे. तर ते बोलले नाही नाही तसलं काय नसतं.
हम्म.
मी बोललो चल खेळून तर बघू आपण. त्यांची फुल फाटलेली, कारण की ह्यांना हा नवीन गेम आणि लाईट वगैरे गेलेले ना, बारा एक वाजलेले, तर फाटलेली पद्धतशीर.
हम्म.
आम्ही मेणबत्त्या वगैरे लावलेल्या आणि पूर्ण चार्ट वगैरे बनवला. आणि तोच मग चार्लीला त्याचं नाव विचारलं, चार्ली तुझं स्पेलिंग, नावाची स्पेलिंग काय. मग तो वाटी आम्हीच हलवत होतो दोघांची, सगळ्यांची बोटं असे ठेवले आणि मग ते वाटी हलते. आम्ही क्वेश्चन विचार, एकाने क्वेश्चन विचारायचं, मी विचारत होतो क्वेश्चन की काय चार्ली तुझ्या नावाची स्पेलिंग काय, तर मग वाटी बरोबर सी एच वगैरे हलते. ह्यांची गाणं फाटली की ह्यांची वाटी कशी हलते, बरोबर.
हम्म.
तर आम्हाला मजा येत होती की यांच्या आता
हम्म.
हम्म.
यांची तर गाणं फाडतोय आपण.
हम्म.
मग आम्ही विचारलं की चार्ली तू कुठ कुठल्या साली मेलायस, आम्हाला माहिती आहे पन्नास, बरोबर.
हम्म.
हम्म.
तर आमची वाटी कुठं झाला पाहिजे पन्नासलाच. आम्ही दोघं पण ढिला हात सोडलाय, म्हणजे बोट असं जास्त ताकद पण लावली नाही, ती वाटी गेली सिक्स्टी फायला. काहीच आम्हाला पण माहीत नाही, आमची पण गाणं मला वाटतं की ह्यांनी हलवली ती वाटी सिक्स्टी फायला, आपलं ठरलं बाई पन्नास तरी सिक्स्टी फाय, तर ह्याला वाटतं की मी हलवले.
हम्म.
आणि ह्यांच्या दोघांची तर गाणं फाटून गेली अगोदरच की वाटी कशी हलते ह्याच्यानेच.
हम्म.
तर तो गेम तिथंच खलास झाला. ह्यांची गाणं फाटली, हे हाते बिते काढले, बोलले आम्ही नाही खेळत, आम्ही जातो. हे सगळं झालं, आम्ही दोघं रूममध्ये बसलो, लाईट अजून गेलेली, आणि आम्ही जस्ट एकमेकांना विचारलं अरे काय रे आपलं ठरलेलं ना की चार्ली किती पन्नास साली गेलाय, तर तू सिक्स्टी फायला का नेलीस वाटी?
हम्म.
तो म्हटलं अरे तू नेलंस ना.
हम्म.
मी मी नाही नेलो. तो बोलले वाटी नेली कुणी मग?
हो.
मग आम्ही काय केलं, आमच्या गांडीतला कण अजून संपला नाही, आम्ही बोललो आता मोबाईलमध्ये बघू आणि चार्ली नक्की मेला किती झालेलं बघू. Charlie died in sixty five. गांड फाटली
Charlie was a military servant and died at age
बाप.
sixty five.
of sixty five.
ह्याचं उत्तर आम्हाला अजून पण भेटलं नाही, असं कसं झालं? यांची तर फाटली अगोदरच, आमची नंतर फाटली.
त्यांची फाटली, पण आम्हाला असं वाटलं की मला ह्या मला वाटलं की ह्यानी केलंय,
यांनी केले हा.
हा. आणि ह्याला वाटलं तू केलंस.
ह्याला वाटलं की मी केलंय. नंतर आमचं डिस्कशन झालं, नंतर आम्ही ते बघितलं मोबाईलवर, तेव्हा मग आमची फाटली, टोटल फाटली.
म्हणजे थोडक्यात चार्लीने तुमची गांड मारली.
चार्लीने आमची गाणं मारली.
या सब.